नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी, दिव्यांगांसाठी बच्चू कडू यांचे उपोषण चालू आहे. आज चौथा दिवस आहे. चौथ्या दिवशी बच्चू भाऊंची प्रकृती खालावलेली आहे. आज महत्त्वाचा दिवस आहे. अनेक नेत्यांच्या भेटीगाठी चालू आहेत. मित्रांनो, बच्चू भाऊंचा बीपी वाढला आहे. जिल्हाधिकारी यांच्या विनंतीवरून त्यांनी गोळी घेण्याचे मान्य केले आहे. मग प्रशासनाने या आंदोलनाची दखल घेतलेली आहे. तर मग आता प्रहारकडून वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलने करण्यात येत आहे. तर आर्वी येथे प्रहारचे एक अनोखे आंदोलन करण्यात आलेले आहे. साहेब अंगावरचे कपडे घ्या पण कर्जमाफी द्या, अशा पद्धतीने महत्त्वाचं आंदोलन करण्यात आले. तहसील कार्यालय आर्वी या ठिकाणी जाऊन तहसीलदारांच्या कार्यालयात या ठिकाणी कपडे देण्यात आले आणि या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आले. याची चर्चा सर्व ठिकाणी चालू आहे. तसेच मित्रांनो, बच्चू भाऊंच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ प्रहार कार्यकर्त्यांनी SDO Achalpur कार्यालयाचा ताबा घेतला आहे. तसेच मित्रांनो, शेतकरी नेते रविकांतजी तुपकर आंदोलनस्थळी पाठिंबा देण्यासाठी दाखल झालेले आहे. त्यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तसेच अनेक आमदार या ठिकाणी पाठिंबा देत आहे. रोहित पाटील यांनी सुद्धा, तसेच राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेवजी जानकर आंदोलनसाठी पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहेत. त्यांनी सुद्धा आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. तसेच मित्रांनो, manoj jarange patil यांचा बच्चूभाऊंच्या आंदोलनाला पाठिंबा मिळाल्यामुळे राज्य सरकारवर दबाव वाढलेला आहे. राज्य सरकारचे टेन्शन वाढलेले आहे. तर थोड्याच वेळात या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहे. त्याच्यानंतर आंदोलनाची पुढची दिशा ठरणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती.